दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शिवाजीनगर कार्बन नाका येथे भुरट्या चोरांनी अण्णा अहिरे यांच्या पाववड्याच्या गाड्यावर मोठा डल्ला मारला आहे. अहिरे यांनी आपल्या गाड्यावर लॉक करून ठेवलेले स्टीलच्या प्लेट्स, कॅरेट, 2 पातेले, बॅटरी, इन्व्हर्टर, अंदाजे 1,500 रुपये रोकड, रद्दी पेपर आणि चार्जिंगचा लाईट अशा अनेक वस्तूंची चोरी झाल्याची माहिती दिली आहे. मुलाखतीदरम्यान अहिरे यांनी या चोरीमुळे त्यांच्या व्यवसायावर मोठा आर्थिक परिणाम झाल्याचंही सांगितलंय.
चोरी झाली, मी नव्हतो इथं, चोरी झाली. प्लेटी गेल्या, बॅटरी गेली, शेगडी गेली, दोन तेलाचे पिशव्या गेल्या.
हा कुठला परिसर आहे?
कार्बन नाका.
साधारणतः कितीच नुकसान झालं असेल?
परत चिल्लर होती 1000-1,500 रुपये तिथं, 2-3 हजार रुपये असतील.
बाकीच्या टपऱ्यांवरती पण झालंय का?
नाही, ती टपरी उचकायचा प्रयत्न केला पण खोललं नाही त्यांच्या.
काय सिलेंडर गॅस पण चोरीला गेलाय का?
नाही, शेगडी गेली फक्त.
कसला शॉप आहे बाबा आपला?
पावड्याचा गाडा आहे.
बावडे गाडा आहे.
त्यांनी स्थानिक प्रशासनाला यासंबंधीची तक्रार दाखल केली आहे, परंतु अद्याप चोरांचा तपास लागलेला नाही. तसेच याच भागातील सावित्रीबाई फुले मार्केटमध्ये भाजी विक्री करणारे घनश्याम दत्तात्रय सूर्यवंशी हे देखील भुरट्या चोरांच्या हल्ल्याला बळी पडले आहेत. सूर्यवंशी यांनी मुलाखतीत सांगितले की चोरट्यांनी त्यांच्या गाड्यांवर ठेवलेला कांदा, लसूण, बटाटा, भेंडी असा अंदाजे 15 ते 16 हजार रुपयांचा माल चोरून नेला आहे.
घनश्याम दत्तात्रय सूर्यवंशी. आणि ते इथे टपरी फुटले, लसूण गेला तरी 10, 20, 25-30 किलो लसूण होता.
किती हजाराचं लसूण असेल, काय किती काय सांगता?
तो 8,000चा लसूण होता आणि बटाटे होते एक कट्टा, तो 1300-1500चा कट्टा होता.
ओके.
कांद्याचा कट्टा होता 2700 रुपयाचा आणि एक पाटीभर भेंडी होती. लॉक कोंडा कापून चोरांनी नेलाय तो.
या संदर्भात आपण काय police स्टेशनला तक्रार दिली?
काहीच केले नाही. काय police स्टेशन करून police काय करणार आहे?
सर्व टोटल किती हजाराचा माल गेला सर आपला अंदाज?
तरी 15,000चा माल गेला टोटल.
कांदा, लसूण आणि भेंड्या.
भेंडी, बटाटा.
अजून कुठे चोरी झाली नाही का?
अजून ते पुढे झाले.
त्यांचं काय चोरीला गेलं का?
त्यांचं काय सांगता नाही ते मग.
कोणता परिसर आहे, काय सांगणार काय?
हा, सातपूर शिवाजीनगर, कार्बन नाका, मच्छी मार्केटच्या समोर.
हा माल चोरल्यामुळे त्यांच्या व्यवसायावर मोठा आर्थिक फटका बसलाय. तसेच चोरीच्या घटनांनी स्थानिक व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दोन्ही व्यापारी आता प्रशासनाकडून कडक कारवाईची अपेक्षा करतायत. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.